नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
धक्कादायक, कुत्रा भुंकला म्हणून निर्दयी मारहाण, दुचाकीला बांधून फरफटत नेलं. मानवी संवेदनांना काळीमा फासणारी धक्कादायक घटना नाशिकमध्ये उघडकीस आली आहे. एका व्यक्तीने फक्त कुत्रा भुंकला म्हणून त्याला निर्दयीपणे मारहाण केली व दुचाकीला बांधून फरफटत नेलं. या घटनेचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकारामुळे प्राणीप्रेमी संघटना आणि समाजातील नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. निर्दोष प्राण्यांवर अशी अमानुष वागणूक देणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी होत आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ पोलिसांच्या हातात असून गुन्हा नोंदवून संबंधितावर कायदेशीर कारवाई होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
अ, महिला पोलीस उपनिरीक्षक सुहासिनी बारेला, नेमणूक सातपूर पोलीस ठाणे. अ, आमच्याकडे काल दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता पब्लिक मोबाईलवरती की एक व्यक्ती अ, गाडी क्रमांक एम एच पंधरा F K six five seven nine वरील एक व्यक्ती एका कुत्र्याला अ, दोरीने बांधून ते ओढत रस्त्याने घेऊन जात होता. सदरचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने एक पॉ केअर नावाच्या संस्थेतील संस्थापक अ, नामे साहिल सुनील ठाकूर, वय अठ्ठावीस वर्ष, हे त्यांच्या संस्थेमार्फत सदरचा गुन्हा त्या व्यक्तीवरती दाखल व्हावा म्हणून आले होते. सदरच्या व्यक्ती अ, फिर्यादीवरून अ, आरोपी नामे माणिक तुकाराम घुगे, वय अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार अशोकनगर, सातपूर, नाशिक या व्यक्तीविरुद्ध सदरचा सदरच्या व्यक्तीने एका भटक्या कुत्र्याला दोरीने बांधून अ, अतिशय अ, क्रूरतेने ओढून ने- अ, नेत अस- असल्याबाबत सदर व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल असून सदरचा गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार बनकर करत आहेत. गुन्ह्याचा तपास चालू असून सदर व्यक्तीला व्यक्तीवर पुढील कारवाई चालू आहे. अ, अटकवरून अ, सदरचा बेलेबल ऑफेन्स असून अ, सदर व्यक्तीविरुद्ध पुढील कारवाई करून गुन्ह्याचा तपासावरून त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.